नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradeep Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे मोगऱ्याची वेणी. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा मोगऱ्याची वेणी. सुमती चाळीतील आपल्या बिऱ्हाडी आली. दार बंद करताना तिची नजर समोरील आलिशान बंगल्यातील स्त्रीवर पडली. चेहऱ्यावर हलकसं हसू आणत सुमतीने आपल्या चाळीतील घराचा पुढचा दरवाजा बंद केला. समोरच्या बंगल्यातील ती सुंदर बाई तिला बऱ्याच वेळा दिसायची. या कॉलनीत एका रस्त्याच्या एका बाजूला चाळी होत्या आणि विरुद्ध बाजूला आलिशान बंगले होते. सुमतीची तळमजल्यावरची जागा, तिच्या बरोबर समोर हा मुजुमदार यांचा बंगला. बंगल्याच्या पोर्चमध्ये त्यांच्या पाच सहा अलिशान गाड्या दिसायच्या. चार पाच नोकर घरात दिसायचे, शिवाय ड्रायव्हर होतेच. मुजुमदार हे मोठे उद्योगपती. त्यांचे मीरा भाईंदर भागात मोठे रेडीमेड कपडाचे युनिट होते आणि बांद्रा दादरमध्ये शोरूम्स. अर्थात हे सर्व तिला तिच्या नवऱ्याने अमितने सांगितलेले. तिचे लहानपण कोकणात गेलेले. माहेरची गरिबी. मॉन्टेसरीचा कोर्स केल्याने मुंबईत आल्यावर तिला मॉन्टेसरीत नोकरी लागलेली. नवरा अमित ठाण्याला वागळे इस्टेटमध्ये एका औषध कंपनीत. ती सकाळी सातला घराबाहेर पडायची, त्याच्या आधी जेवणाचे डबे करून जाई. नवरा अमित नऊ वाजता डबा घेऊन बाहेर पडे. तिची शाळा सुटली म्हणजे ती बारापर्यंत घरी येई. दुपारी बारा नंतर सुमती एकटीच असायची. जेवून झाले की ती रेडिओ लावायची, बातम्या, हिंदी गाणी ऐकायची. आजूबाजूला बऱ्याच जणांनी टीव्ही घेतले होते, पण त्यांनी अजून घेतला नव्हता. तसे दोघांचे पगारही कमी होते आणि अमितच्या घरी पैसे पाठवणे पण आवश्यक होते. सुमतीला आपल्या समोरच्या बंगल्यातील स्त्रीचे कौतुक वाटले. सकाळी ती शॉर्ट पॅन्ट घालून खेळायला जाई, कधी ड्रायव्हरसह बाहेर जाई किंवा मस्त कपडे घालून गार्डनमध्ये बसलेली तरी असे. आजूबाजूला नोकरवर्ग फिरत असे. मुजुमदार क्वचितच दिसत. बऱ्याच वेळा रात्रीची ती दोघे बहुतेक पार्ट्यांना जात, उशिरा घरी येत. अशीच एका सोमवारी ती नेहमीप्रमाणे शाळेतून आली आणि खोलीचा दरवाजा उघडता उघडता समोरच्या बंगल्यातील कुत्री मागावून तिची साडी ओढू लागली. दचकून तिने मागे पाहिले तर कुत्री आणि तिच्याबरोबर एक नोकर धावत धावत आला. त्या नोकराने ती कुत्री उचलली. एवढ्यात समोरची मालकीन पण गेटकडे आली. तिच्याकडे पाहत म्हणाली, कुछ तकलीफ नहीं हुई ना? नहीं तो आओ ना, आओ ना, शरबत लेते हैं. नहीं नहीं नहीं, जरूरत नहीं. अरे आओ ना.
हमेशा देखते हो सामने, मगर पहचाने. आओ आओ. तिच्या परत परतच्या आग्रहाने सुमती त्या बंगल्याच्या गेटमधून आत गेली. तिने सुमतीला हॉलमध्ये नेलं. त्या हॉलमधील श्रीमंती पाहून ती चाट पडली. महागडे झुंबर, गालीचे, फर्निचर, पेंटिंग्स, नोकर. बैठो ना. क्या नाम तुम्हारा? सुमती. अच्छा, मैं साधना, साधना मुजुमदार. हमारे गारमेंट्स के यूनिट्स है और शोरूम्स है. हाँ हाँ, मेरे पति ने बोला है मुझे. क्या करता है तुम्हारा पति? नौकरी करता है क्या? हाँ, थाना में है, एका कारखाने में. और तुम? मैं तो टीचर हूं. मैं देखती हूँ तुम पूरा दिन काम करती हो, कोई नौकरानी क्यों नहीं रखती? नहीं तो हमारे इतनी कम सैलरी में कितना कमाते हैं तुम दोनों मिलके? पच्चीस हजार महीना. बस पच्चीस हजार, इतना ही? कैसा मैनेज करते हैं तुम लोग? नौकरी में तो इतना ही मिलेगा ना. नया नया नौकरी है और मेरे पति के गांव भेजना पड़ता है. मेरे हस्बैंड मुझे पांच लाख देते हैं महीना, लेकिन वो भी मुझे कम पड़ते हैं. हर चार दिन में पार्टी है, पिकनिक्स है, मॉल परचेस है. तुम्हारे बच्चे? मेरे बच्चे डून स्कूल में पढ़ते हैं दोनों. ठीक है ठीक, मी जाते तर. अरे ऐसी कैसी जाएगी सुमती, कुछ लेना पड़ेगा ना. क्या लेगी? चाय, कॉफी, कोल्ड? नको नको, जाते मी, जेवायचंय. लेकिन लेना तो पड़ेगा ना, पहली मुलाकात तुम्हारी. सुमती नाईलाजाने म्हणाले, ठीक आहे, कुछ काहीतरी द्या, ऑरेंज ज्यूस. बाजूलाच उभा असलेला नोकर चटकन आत गेला आणि मस्त ग्लासात ज्यूस घेऊन आला. ज्यूस पिता पिता साधना म्हणाली, ये देखो सुमती, थोड़े पैसे में कभी खुश नहीं होने का. हाँ, खुशी के लिए पैसा चाहिए और वो आसमान से नहीं गिरेगा क्या? सुमती, हस्बैंड को बोलो पैसा कमाओ, ये बीस तीस हजार में कुछ नहीं होता. सुमती खाली मान घालून म्हणाली, बरं बरं, चलते मी, चलते. म्हणत सुमती आपल्या घरी आली. सुमतीने जेवण गरम केलं आणि ती जेवायला बसली. पण आज तिच्या डोक्यात साधना होती, साधना मुजुमदार. तिची वाक्य परत परत तिला ऐकू येत होती. तुम्हारे घर में नौकरानी नहीं है क्या? अकेली कितना काम करेगी? ये ये देखो सुमती, हस्बैंड को बोलो पैसा कमाओ, ये बीस तीस हजार में कुछ नहीं होता. तिच्या मनाची कुतरओढ चालली होती. जन्मापासून कोकणातल्या लहान गावात वडिलांचे लहानसे हॉटेल, त्यात काय होणार? पेज घेऊन दिवस काढले. लग्नानंतर लग्नानंतर या चाळीत. आज श्रीमंती काय असते आणि वैभव काय असते हे पाहिले. असले वैभव आपल्या नशिबात नाही. साधना मुजुमदार नशिबान. किती गाड्या, त्या पण परदेशी, नोकर चाकर, क्लब्स, पार्ट्या, पिकनिक्स, परदेशी ट्रिप्स, मुले डून स्कूल शाळेत. आ हा हा हा. साधना म्हणते ते खरे. अमित कसली नोकरी करतो? असली नोकरी करून सुखसोयी मिळतील काय?
अजून आपल्या घरात टीव्ही नाही, कोण कामाला ठेवणं परवडत नाही. आपल्या नवऱ्याने अमितने काहीतरी धडपड करायला हवी, धंदा करायला हवा, असल्या नोकऱ्या चाकऱ्या कसल्या. विचार करता करता पाच वाजले. आता सहा वाजता अमित यायची वेळ झाली. त्याआधी रात्रीचे जेवण करायला हवे, उद्याच्या डब्याची तयारी, भाजी मोडून ठेवायला हवी, दळण चक्कीवर द्यायला हवं, कपडे धुवायला हवेत, एक ना दोन हजारो कामे. साडेसहा वाजता अमित आला. रोज अमित आला की ती चहा करायची. मग चहा घेता घेता गप्पा दिवसभराच्या. तो कंपनीतील गमती जमती सांगे, ती ऐके. मग ती शाळेतील आपल्या काही गोष्टी सांगे. हा वेळ त्यांचा छान जायचा. आज अमित आला तरी सुमतीने लक्ष दिले नाही. ती पीठ चाळीत बसली. ती गप्प आणि दमलेली पाहून अमित म्हणाला, आज दमलीस की काय? चिडून सुमती बोलली, एकटे माणूस दमणार नाही तर काय? अमितच्या लक्षात आले, सुमती आज खरीच दमली आहे, नाही तर ती चिडणारी नाही. खरं आहे, तुला एकटीला खूप काम पडते, नोकरी करून घरातील सर्व खूप काम असतं. आपण एखादी बाई लावू तुझ्या मदतीला. हा, बाई परवडणार आहे का आपल्याला? तुमचे आपले दोघांचे पगार किती? अमितच्या लक्षात आले, सुमती खरोखरच चिडली आहे, नाहीतर याआधी ती अशी कधी बोललेली नाही. होय ग, ते खरं आहे, पगार काय एकदम वाढत नाही, पण खर्च तर आपण कमी करू शकतो. हे बघ सुमती, मी माझे खर्च आजपासून कमी करतो. म्हणजे कंपनीतला चहा बंद, कपडे बाहेर इस्त्रीला देणे बंद, रिक्षाने जाणं बंद, दाढी बाहेर करणे बंद, कधी कधी मित्रांसमोर एखादी बियर व्हायची ती सुद्धा आजपासून बंद, नवीन कपडे बंद. असे पैसे वाचवले ना तर आपण घरकामाला बाई ठेवू शकतो. नवे नवे ठेवूयाच. तू आजूबाजूला येणाऱ्या एखाद्या बाईकडे लक्ष ठेव आणि तिला यायला सांग. सुमतीच्या मनात आले, आपल्यासाठी आपले छोटे मोठे खर्च बंद करू शकणारा आपला नवरा खरंच साधा आहे बिचारा, कधी आवाज वाढवून बोलणार नाही. आपण त्याच्यावर उगाच चिडलो. रात्री जेवताना तिने मुजुमदार यांच्या घरी गेल्याचे सांगितले आणि त्यांच्या वैभवाचे आणि आणि साधना मुजुमदाराचे सुद्धा वर्णन केले. रोज सारखी सुमतीला झोप येईना. तिच्या डोळ्यासमोर मुजुमदारांचा बंगला, गाड्या, उंची फर्निचर येत होते. हिऱ्याच्या अंगठ्या घातलेली आणि फळांचा ज्यूस देणारी साधना मुजुमदार दिसत राहिली. मर्सिडीज गाडीमधून फिरणारे मुजुमदार दिसू लागले. दुसऱ्या दिवशी तिचं शाळेत लक्ष लागेना, जेवण गोड लागेना, कसले काम करावेसे वाटेना. अमितच्या लक्षात आले, सुमतीने मुजुमदारांचा बंगला पाहिला त्यापासून ती अस्वस्थ आहे. कदाचित तशी श्रीमंती तिला हवी असेल, पण आपल्या पगारात तिला कसली सुखे देणार? शनिवारी अमित लवकर घरी आला. तिला म्हणाला, चल आज आपण थोडं फिरून येऊ. नवीन पार्क झालाय आपल्या जवळच, तो पाहू, बाहेरून पाहू हा आणि बाहेरच जेवू, चल. ती पण खुश झाली. किती दिवसात गाडीने नाहीच पण पायी सुद्धा फिरायला गेलो नाही. तिने तयारी केली आणि दोघे फुटपाथवरून हातात हात घालून चालू लागली. काळोख पडू लागला होता आणि रस्ते गाड्यांनी माणसांनी भरून वाहत होते. वाटेत कपड्यांची दागिन्यांची दुकाने दिसली की तिथे आसुसलेले डोळे पुढे जात नव्हते, पाय मागे मागे खेचत होते. पार्कमध्ये जाण्यासाठी त्यांना रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जायचे होते, म्हणून ती सिग्नल जवळ थांबली. सिग्नल लागला म्हणून अनेक गाड्या थांबल्या होत्या. सिग्नल मिळण्याची वाट पाहत होत्या. एवढ्यात तिचे लक्ष एका मर्सिडीजकडे गेले. ती गाडी तिला ओळखीची वाटली. वाकून पाहिले तर मुजुमदार साहेब, आपल्या समोर राहणारे मुजुमदार साहेब मागील सीटवर होते आणि त्यांच्या अंगाला खेटून एक टंच तरुणी त्यांच्या खांद्यावर डोके ठेवून बसली होती. तिने अमितला हाताने गाडीतील मुजुमदार आणि ती तरुणी दाखवली. तो बघ मुजुमदार त्या पोरीसमोर मजा मारतोय आणि ती बिचारी साधना घरात त्याची वाट पाहत असेल हो. अमित म्हणाला, सुमती, साधना काही त्याची वाट पाहत नाही, ते सोड, ती सुद्धा एखाद्या तरुण मित्राच्या मिठीत असेल यावेळी. काय काय म्हणताय? सुमती किंचाळली. होय होय, हे हायपाय जीवन असंच असतं बाई. परत कधी तरी तुला साधना पण दिसेल अशीच अशीच कोणातरी नवीन मित्राबरोबर. सिग्नल लागला तशी ती दोघे पलीकडे गेली. पार्कच्या कोपऱ्यावर एक फुलवाला गजरे वेण्या घेऊन बसला होता. अमित त्या गजरेवाल्याकडून एक मोगरीची वेणी विकत घेतली आणि तिथेच सुमतीच्या केसात माळली. दोघे पार्कमध्ये गेली, हिरवळीवर बसली, भेळवाल्याकडून भेळ घेऊन खाल्ली, बर्फाचा गोळा संपवला. काळोख पडू लागला तशी दोघे निघाले. आता सुमती गप्प गप्प होती. मुजुमदारांचे अंतरंग तिला कळले होते. त्या मनाने आपण किती नशीबवान, आपला नवरा आपल्या सोबत आहे. घरात कामाला बाई ठेवायची म्हणून आपली काटकसर करू लागलाय. चहा बाहेर पिणे बंद केले, दाढी इस्त्री बाहेरचे बंद. रात्री ती नेहमीसारखी गप्पा मारत जेवली. अमितने तिला भांडी घासायला, ओटा पुसायला मदत केली, भांडी स्टँडवर लावली. रात्री झोपायला गेली तेव्हा तिच्या मनात परत साधनाचे विचार येत राहिले. कसले सुख आणि कसले काय, नवरा दुसऱ्या बाई बरोबर आणि आपण, यापेक्षा आपण किती सुखी. पैसे कमी असले तरी एकमेकाबद्दल विश्वास आहे आम्हा दोघात, प्रेम आहे. आज पार्कमध्ये जाताना मोगऱ्याची वेगणी घेऊन दिली माझ्या नवऱ्याने. एवढेच नाही तर लोकांसमोर केसात मारली. बाजूला झोपलेल्या अमितबद्दलच्या मनात प्रेम दाटून आले. तिने केसातील मोगऱ्याची वेणी छातीशी धरली आणि ती शांत झोपी गेली.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.